आवरा फेकून मारीन नाही एजंट आवरा पळायला पाहिजे. भांडखोर आहे ना? नाही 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 नाही.
गुड मॉर्निंग गाईस, स्वागत आहे तुमचं Sanku Mhatre या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज मी चाललोय पंकजाच्या घरी, कारण की पंकजाचा सॉन्गचा शूट आहे आणि काय माहिती नाही काय प्लॅनिंग आहे. मला रात्री कॉल आला दादाचा की आपले शूट आहे, उद्या सकाळी यायचं आहे. तर मी आणि हर्षू आहे आता आम्ही आता चाललोय उरणला, कारण की दुसरी पण आहे आमच्यासोबत फ्रेंड, ती तिला पण घ्यायचं आहे. तर तिला घेऊन आम्ही जाऊ पंकजाकडे. तर कंटिन्यू बघत राहा, स्किप करू नका. आज पण फुल एन्जॉय करू. आता पोहोचलोय पंकजाच्या घरी आणि शूट तर चालू नाही झाली वाटतं. बघूया वरती जाऊन काय करतात ते लोक. वहिनी काय करतात?
मी सगळ्यांची असिस्टंट आहे. म्हणजे हा, हे आणून दे ते आणून दे, कारण मी शूट मध्ये नाही ना.
असिस्टंटचा रोल आहे. हा, आज वहिनी फक्त काम करणार आहेत बोलतात.
मी फक्त काम करणार आहे आज.
आणि आता कांदे पोहे मस्तपैकी आणि चहा.
धन्यवाद. माझ्या हातचे कांदे पोहे खावाच. अरे मी आंघोळ केलेली, टिकली पण नाही लावली, एवढी गडबड झाली.
कॅमेरा चालू केलता
यार बोलायलाच पाहिजे लगेच तुला.
आणि बंद करायला लावला. ऍक्टिंग करायची होती ना हिनल ताईला. आणि आल्या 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 कामाला घुसल्यात.
कांदा कापायची का? नाही नाही, आले आले डायरेक्ट आले हिनलताई.
इकडे चाय पण होते मस्त की फ्रेश फ्रेश आणि कांदे पोहे ऑन the way. चहा पिलेला पण वहिनीना कंपनी म्हणून परत चहा पितोय. टी लवर्स होता आम्ही.
मला पण चहा लागतो. पोहे झाल्यात पण पहिला चहा पियायचा
वहिनी तर एवढाच
वाटीत.
पहिल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल, एवढा चहा घेतात वाटीत. त्याच्यामध्ये काय टाकतात तुम्ही?
टोस्ट नाही, तो पोला का
हा पोला. बघूनच मलाच भूक लागते, तुम्हाला लागते का नाही नक्की सांगा.
भारी लागत, भारी लागतं. नाही मी पण इकडे आल्यावर खायला लागली तो पोला, पण मस्त लागतो चहात. सुक्या मच्छी तर काय खाशील संकू.
आता काय बोलायचं काय बघा, नवीन नवीन प्रकारचं ऐकायला भेटतंय. चला बरं आहे, आज पूर्ण दिवस सगळे सोबत असतील, अजून मजा येते.
मी सगळ्यांची मजा घेणार आहे कारण आज मी मोकळीच आहे.
आज फक्त वहिनी एन्जॉय आणि आमची सजा काम
एन्जॉय नाही काम, माझा काम डे आज.
<laughs> काम डे. तर आता आम्ही चहा पितो, नाहीतर थंड होईल.
हा कधीपासून ओतून ठेवले का मी.
हिला जास्त भूक लागली जाम, म्हणून रागात बघते बघा.
आम्ही खातो आणि त्या उभ्या राहिल्यात म्हणून त्या रागात बघतात आमच्याकडं.
नाही सध्या असं काय
आता
हिला नाही,
नाही.
हसल्या, आता हसल्या.
हिला नाही जास्त भूक लागली सेजलला, हिला जास्त भूक लागली. गाडीत पण बोलत होती नुसती भूक लागली. आता कांदे पोहे केलेत वहिनीने बघ मस्त की बघ.
हिनलताईने केले, हिनलताईने.
वाव,
हा मी करत होती पण ताई बोलली मी बनवते, ताईने बनवले.
काहीतरी काम म्हणजे असं
मी चहा
तुम्ही बोलले तुमच्या हातचा देणार आहेत आज, फसवला तुम्ही.
हा
छा, भांड्या घासाच्या आहेत.
एक घेतस पण मस्त
नवीन गाणीचा आनंद कांदे पोह्यासोबत <laughs> आणि मम्मींचा गाणे आलाय नवीन, यात पप्पा पण आहेत.
सगळी जण घेतात.
मस्त गाणं आहे एकदम. कांदे पोहे कसे झालेत?
कांदे पोहे मस्त झाले, मस्त बनवले, हिनलनी बनवले.
हा, हिनल ताईने बनवलेत, आम्ही नाही बनवले, आम्ही श्रेय नाही घेणार त्याचा.
हा.
हिनलनी बनवलं.
आवरा फेकून मारीन नाही, एजंट आवरा पळायला पाहिजे.
आता फोन उरला असता माझा.
चान्स घेणार आहे माराची, रोज रागात करते, आता माराची.
हंडी वांडी पोरणार आज मम्मी.
हा, ए एजंट लोकांना मारणार आहे भांडी वाटी.
बघा बाईला पोर दाखवायला लागली तर वांद होती, आताच मम्मीचा राग आला.
नाही.
मम्मीचा स्वभाव कोमळ आहे ते सर्वांना माहिती.
नाही, मला सगळं ना पहिले सुरुवात केडीने केली. मम्मी असं करायचा, मम्मी तसं करायचं.
किती बाबा बाबा मम्मी सांगते नाही.
तर दिल्या.
आता जावायला पाहिजे काय?
कॅमेरा चांगला झाला का हिनल गोरी?
मी चांगली आहे ना बघ, चांगली आहे, चांगली आहे.
भांडखोर आहे ना?
नाही नाही नाही, नाही. तो बघ, रागात गेला.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया. आणि डायरेक्टर आपले नेहमीप्रमाणे ईशान दादा. आता पन्नास गाणी होणार आहेत लवकरच, तर तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. असेच तुमचे गाणी होत्या. सगळ्यात भारी आमचा केडी दादा.
सकूनी चरवला धारावा, आता कुठं पडेल काही कळणार नाही. पाणी नाही तुटली पाहिजे बस. काय बोला तर. सगळ्यात भारी आमचा ईशान दादा.
मग ईशान दाची बी आता गाईस
आणि म्हशी
आणि डॉन बनलाय भाई, बघू शकता काय एंट्री.
बनवले मला.
जावई आहेत शूट मध्ये.
उलट झाले, अनमॅरिडचा रोल त्यावेळी घरीच घेतले ना, मॅरिडचा रोल मी घरीच घेतले.
पण भारी दिसतो.
आणि ही आमची सौभाग या बाई- बायका भेटल्या.
या झाल्या भांडणं इथं. आतापासूनच भांडणं.
आणि हिनल कुठे चालली आहे बघा तुम्ही.
ही ही बाईची बायको व्हिडिओ मध्ये कसं वाटतं?
कुठे नाही आला.
बिचारा हिनल दादाची परिस्थिती समजू शकतो. ईशान दादाची.
काही शूट चालू केले आणि काका हे पप्पांचा रोल करतात पंकज दादा. कसं वाटतं तुम्हाला?
नमस्कार. जबरदस्त, लय भारी. आणि हा गाणं फेमस होईल एकदम, मिलियन मिलियन व्ह्यूज जातील.
एक नंबर. लवकरच जातील.
गाईस, तुम्ही कमेंट करून विचारा, इथे तीन सीन झाले, संकू तुमचा ब्लॉगर होता कुठं?
अं, मी थोडा ना तिथे गेलेलो रील्स काढायला गेलतो गाईस.
रील्स कोणच्यावर बा?
माझी एकट्याची.
मला पोस्ट नाही करू शकत अशा रील्स.
अख्ख्यान फक्त दोनच पोरी यायल्या,
दोघी घेऊन गेलो,
दोघी घेऊन गेले.
त्यांच्यावर रील होता ना.
तू का कॅमेरामॅन होता?
मग कॅमेरामॅन झाला. कुठंच नव्हतो गेलो मी, खालीच होतो. रील काढल्या आणि त्यांच्यावर रील काढल्या आणि आता वरती आलोय. थोडीशी शूट झाले कम्प्लीट. आता बघूया, गावात पण भरपूर आहे. तर आज फुल टाइम शूट.
माझं लक्ष आहे ना, फक्त प्रॉपर पडली. आता बघताय घरबीर मस्त आहे ना, एजंट आहे ना तुम्ही बघता ना, तुम्ही आतमध्ये जा. एक लुक आलाय म्हणून
बसू बसू ना मी आतमध्ये जाऊ.
नाही नाही, तू आलास ना, तू इकडे कॅमेरा इकडे, मी कॅमेरा इथं नाही ना, तू असा आहे ना इथे बसलेले आहेत ना तुमच्या समोर, मग तू आहे ना लगेच म्हणजे आवडू. हा हा येस. हिना कुठे आहे?
एक नंबर, एक नंबर. आज ब्लॉगर आम्ही सुट्टी घेतली सगळ्यांनी आणि गार गार वारा खातोय आमचा मॅकदा. आताच उठलाय,
करायला कंटाळा आलाय.
आताच उठलाय. खाले का कांदे पोहे? चहा पिला? आणि इकडं मम्मी साहेब आहेत. मम्मी साहेब काय खातायत? खोबरा. तुमचा झाला टेक? आणि तुम्ही मम्मीच असाल.
बहुत कठीण कठीण हुआ,
बहुत बहुत कठीण हुआ, बहुत कठिन हुआ बोल रहे हैं मम्मी साहेब.
बहुत कठिन हुआ,
और कठीण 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 कठीण, बहुत कठीण.
जो तुम्ही टेक मध्ये बघितलेला असेल गाण्यामध्ये.
हा, तुम्ही गाण्यामध्ये बघितला असेल, नसला बघला तर परत जाऊन बघा, परत परत बघा.
बघा,
हा नक्की बघा. आमची जरा हिंदी भारी असते. मम्मी आमच्याशी हिंदी बोलते एक नंबर. वो हम लोग ने नीचे गया तो आई ने इधर रोल किया, वो कठिन वाला था, अभी वो मैं नहीं था इधर.
रोल किया. बहुत कठिन था, बहुत.
मैक दादा तुमने लिया क्या टेक? लिया?
भेजता मेरे को दो तीन.
पण ती तुमच्याकडे रागा बिगाने बघेल ते रिॲक्शन तुम्ही पण मग तुम्ही मग लगेच खाली मान घालणार, ही निघून जाणार ना, तेव्हा तुमचा लगेच रिॲक्शन घेऊन पंकजला म्हणजे ते ते काय रिॲक्शन असेल ते पंकज पण निघाल, मग असं करून ठेव ते वाटलं आपण एक्स्ट्रा.
नाही समजी. आले आले.
ए गप्पा रे.
ओय कोणीच बोलू नका का प्लीज.
ए गप्पा काय समजा नाही का?
आवाज कमी कर,
आधीच लेट झालाय हो.
ॲक्शन.
नवीन भारतात विश्वकर्माच्या
तुम्हाला काही चिंता बिंता आहे का नाही?
नवीन भारतात विश्वकर्माच्या कौशल्याला मिळाला सन्मान.
तुम्हाला काय चिंता बिंता आहे? पोराचं वय निघून चाललंय, लग्नाचा.
बरोबर आहे.
बरोबर होता.
नको भेटाची लग्नाला यायला पोर. तू स्वतःशी बोलायचं नाही निघायचं.
लगे निघायचं का?
चला, चला, मम्मी, done.
Fast.
बिंदास पिसाल भेंडी.
काय टेक होणार आहे तो तुम्हाला दिसलेला असेल काहीतरी युनिक. भाऊ काय टेक या?
असा ते काय काय एजंटला मधीन बसून आणलाय पोरी बघायला.
काय बोल तुला पण सगळ्यांना.
तुकताना तिकडची तुका हा नाही तुका लागेल.
बोलायचा नाही माझ्या बायकोला.
हा जो टेक आहे ना एकदम डेंजर करतो, कारण की गाड्या पण येतात ते रोडला.
बघायचं नाही त्यांना पण आउट राहा थोडी.
एक काम कर इनल, थोडी पुढे सरकून बस. थोडी पुढे सरकून मी ना पाडणार घे.
पुढं म्हणजे
समोर समोर एक अँगल तेव्हा.
हा इथून पुढे सरक थोडीशी, पुढे सरक अशी.
अरे अशी हो.
बाहेर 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 बस.
हा, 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 तशीच
थोडी आउटच राहू म्हणजे दिसशील तरी.
म्हणजे गाडी लावून मालदार पार्टी आहे समजला.
हा बरोबर. आता तुम्हाला दाखवतो मम्मी बघा कशी बघा आमची मम्मी
आम्ही कशी नटले, कशी दिसते.
कशी दिसते सांगा.
पण झोप आहे डोल्यावर.
हा माझ्या पण आहे. सगळ्यांचा आज जरा फ्रेश मूड नाही, पण तरी पण एन्जॉय.
नाही ना? एन्जॉय.
आता आम्ही जाणार आहोत जेवायला आणि मम्मीने तयारी केली.
पोर बघायला जायला, जेवायला नाही तयारी केली.
नाही म्हणजे आता जेवण जेवणार आहोत ना आपण.
हा जेवू आणि पोर बघायला जाऊ.
आणि मग नंतर पोर बघायला जाणार आहोत. पोर
बघू आता कशी भेटते माझ्या पोऱ्याला पोर.
पोर बघूया, तुम्हाला पण आवड आवडेल का नाही सांगा.
भेटल्या ना मी.
तुम्ही तर आहे.
तू डुप्लिकेट आहे गो. नाही ओरिजिनल आहे तू, ओरिजिनल.
<laughs> आणि मम्मीचा लुक कमेंट मध्ये सांगा कसा दिसतोय. हा
नक्की नक्की सांगा. पुढच्या वेळेस तुम्ही सांगा का कशी तयारी करायची. असं.
हा ते तर गरजेचं आहे ना.
हा मी आता माझ्याच मताने करते, माझ्याच मनाने मला आवडेल तशी. आता तुम्हाला जशी आवडेल ना तशी सांगा. मग मला कमेंट केली तर मला संकू सांगेल.
हा मी लगेच मम्मीला कॉल करीन लगेच.
मी पण वाचेन कधी. हा कोण कोणनी मला तयारीचं सजेशन सजेस्ट केलंय का अशी कर तशी कर.
मम्मी असं असं आहे. नक्कीच. तर आता जाऊया पुढे, मम्मीला रेडी होत्या, नाही तर मम्मी बोलेल नुसता येतोय पोऱ्या.
हो द्या. नाही नाही, ती लोक बोलतील मम्मीला टाइम तरी किती लागतो.
हा काय बाबा नका, मग आमच्या मम्मीला कोण बोलला नाही पाहिजे.
हा.
आता आमचा पोर बघण्याचा कार्यक्रम आहे ना तो थोडा लेट होणार आहे, कारण की आम्हाला भूक लागली जेवायला. आता आम्ही सगळी जेवू, नंतर जाऊ पोर बघायला. कशी काय नाही असो आता नंतर बघू. आणि आता पंगत बसणार आहे जेवायला मस्तपैकी वहिनींनी आणि
ये
हा
सर्वांनी.
अरे कशाला त्रास घेता, आम्ही जेवते ना एकटी, तुम्ही कशाला त्रास घेता जेवायचा?
हा मोबाईल बघा हिंडलच आहे का? थोडासा रस्ता पिलाय दिली.
हा आता मस्तपैकी आम्हाला आणलाय चिकन.
बस.
नंतर दादाला पोर बघायला जाणार होतो आम्ही,
बस ती जण आहे
यस,
बघू नंतर, नंतरची नंतर.
ये इथं, ये.
एक आहे ऑलरेडी वहिनी, दुसरी वहिनी पण बघायची आम्हाला.
दुसरी करायची आहे.
ही व्हेज आहे, तू
पंकज
अरे जा, तू हे पण सांगतोय का?
उपास.
हाय हाय.
मग
हिनल बाय, रस्सा, एक बोनलेस, एक बटाट्याचा तुकडा.
मोबाईल
अजून लॉलीपॉप, चिकन क्रिस्पी, कुर्मा,
नाही नाही, फक्त हिनलला सांगितलं रस्सा, एक बटाटा आणि एक बोनलेस.
प्लेट जवळ करा.
सगळे कॅरेक्टर एकत्र आहेत.
बात करो.
तू दाखव जरा बघायला मध्ये मध्ये
आता टेक चालू आहे फोटो दाखवण्याचा.
असं असं मध्ये मध्ये मम्मी ढकल त्याला डोक्याला धरून.
तुम्ही गाण्यात बघितलाच असेल हा टेक.
माग माग घे समजला.
वाल्या
तसं नको, आता मध्ये डोकं घाल, मध्ये डोकं घाल. माझ्याकडे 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 माझ्याकडे
नव्वदच्या टायमाला शूट केलेला.
असं
साईडला कर तू बघ, ज्याला साईडला कर तू बघ, असं नको.
येडी, तूच बोलायला पाहिजे तर दाढी बिडी करून शी वेड्या.
यांची भांडणं बघा इकडं.
काय मी असं करू केली तेव्हा
मस्त आयडिया.
नको ना.
एक काय तू काय म्हणतो? एक दोन एक दोन तीन दोन तीन तीन.
तुम्ही फक्त बाहेर लुक द्या, बाहेर बाहेर म्हणजे पहिले बोलत राहा.
हा हा,
आम्ही काय करू?
तू असं होत्यात का?
इधर से इधर मार, इधर मार. Okay ready, one two three start action.
आता एकतरी पोर पसंत कर. काय आणलंय काय? हा बघू. लक्ष दे हा.
अच्छा गया व्हिडिओ.
अजून अजून थोडं.
आता आता घालू नका.
डिवाइन गरीब आहे, मी आम्ही डिवाइन.
वाईट मारतो.
माझ्या
भेटला का?
सीन वगैरे करताना.
तुम्ही आवाज चेंज बोला का?
हो तर ठेवाच आहे.
मला येईल आता, मला येईल. बाकी काही कामाची नाही. रंग निघाला, रंग हिचा वेगळा.
बोल पंकज. Yes.
ईशांताचा वाटतं चैन करायचा विचार आहे.
असंच करणार आहे आपल्याला. तिसरी होती.
यो एकशे एक वा यो एकशे एक वा डायलॉग आहे.
म्हणजे सगळ्यांच्या ब्लॉग मध्ये बोलतो, कोणता तरी ब्लॉग पोहोचेल सासूस पर्यंत, कोणता तरी ब्लॉग पोहोचेल सासूस पर्यंत. मिलाना कधी
ये थोड़ा सा हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे.
घरातले सगळे सीन झालेत आणि आता आम्ही चाललोय बाहेरचा सीन घ्यायला. Guys, आता आम्ही आलोय या लोकेशनला. हा लोकेशन आहे इथं घरात शूट आहे वाटतं. वहिनी आणि मम्मी इकडे काहीतरी हा घ्या तुम्हाला.
मम्मी खुश होईल.
हो, मम्मीला घ्यायला पाहिजे. आपल्याला डिस्काउंट आहे का?
आमच्या चिरनेरमध्ये आलोय तुम्ही, डिस्काउंट भेटेल.
डिस्काउंट पाहिजे ना तुमच्या गावात.
मी मी आणि मम्मी आता गॅसवरचे खपऱ्या घेत आहोत.
वहिनी काय आहे?
त्याला नॉलेज देतो मी.
या काय?
बायकोला म्हैस नाही, काय बैल नाही, म्हैस नाही. म्हणजे स्त्री.
आल्या आल्या घसरली ना सगळी द्राक्षांवर.
हा, मग तू काय बोल ना, माझी बायको गाय आहे.
ऍक्च्युली हिनल गाय शांत स्वभावाची.
गाय आहे. आणि आमच्या घरात म- अं, म्हशीचं दूध येतो तर म्हणून तोंडातून सडनली म्हैस.
म्हशी निघाली.
ऐसा. म्हणजे हिनल गाय आहे.
लग्नाची गाय होती.
टेक चालू आहे, प्रिपरेशन वगैरे चालू आहे. कोणाची गडबड काय, कोणाची गडबड काय?
हिनलताई गलास असा फेकून मार काय कोणची तरी टाला.
सो आता इथे हिट सीन आहे.
सही. मम्मी काय कसा ना सवा आहे, सवा आहे इथं. चला आता जो सीन होतोय तो आम्ही घर दाखवणार आहे एजंट आणि आम्ही डीओपी बघा वरती मस्त अँगल घेतोय जो तुम्हाला गाण्यात दिसत असेल. आणि मर्सिडीज गाडी पण आलेली आहे. येऊ दे, भार वाटेल ते. या चला या, वॉक करत या आतमध्ये.
त्याला व्हिडिओ पाठवून दिली आहे ती.
बीजे कोणता नको आम्हाला, आम्हाला वेगळा दे काहीतरी.
काय काय ही आहे पहिला दोन स्टेप.
स्टेप.
आई शपथ.
अरे हे मामा वाटलं ह्यो गुरु आहे ग, ह्यो चेला आहे, गुरु इकडे.
मी तेरे बाजू से, मी तेरे बाजू से.
हे लाव लाव गाणी लाव लाव गाणी लाव लाव.
गाणी नका, असं शिकवा.
सव्वा.
हा ना, one two.
ऐसा आहे का?
Open joint, open joint. हा, वन टू थ्री फोर
असं आहे.
यो नको, यो गल झाला फक्त यो जागेवर.
फाय. सेम समोरच करायचं आहे.
टाक टाक.
का समोर जायचं
थांब जरा. हे गाणी लाव ना, मला बीट समजेल मग. गाणी कोणची आहे?
सर एवढा अभ्यास केला असता ना आज आम्ही ग्रॅमी आणायला गेलो असतो. इसे कहते हैं हिप हॉप, हिप इसे कहते हैं.
ग्रॅमी येतो, ग्रॅमी. ग्रॅनी म्हणजे आजी आणायला.
समजलं मला. चुकलो ना म्हणून ते.
ऍक्च्युअल ओरिजिनल स्टेप ही असतात.
बरोबर. Five six seven go. One two three four five six seven eight. Perfect.
तर जवळपास सगळी शूट झालेली आहे आणि बघू शकता इथं माझा चिरनेर हा गावाचा फ्रेम आणि इथे बघू शकता तुम्ही हुतात्म्यांचे लावलेले आहेत फोटो. जे आंदोलन झालेलं आहे चिरनेर गावात ते आता मंदिराजवळ आहेत सगळं, म्हणजे काय आहे काय विषय झालेला नक्की.
Five six seven go. One two three four five six seven six seven eight.
आता मला ते बॅकअप जातो घरी.
चालू आहे ब्लॉग. फायनली झालाय पॅकअप आणि थोडीशी काय फुटेज येते ते मी तुला देतो, त्याला टेन्शन घेऊ नको. आणि गाणी बघितली नसेल
आणि माझ्या मोबाईलमध्ये ते पण तू घे.
हा, गाणी बघितली नसेल ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन गाणी बघा आणि गाण्यातली किती मेहनत केली आहे ते पण सुद्धा बघा तुम्ही, खूप भारी झालेलं आहे. आणि आम्ही नंतर थोडासा कसा लायटिंग होती आणि आम्ही जादा नाही म्हणून आम्ही जरा उडं उडं फास्ट फास्ट केले, कारण की काय थोडा लेट झाला शूट, पण गाणी भारी झालं, जाम भारी झालं. आणि स्टेप पण खूप चांगले आहेत. जर तुम्हाला गाण्यात बघायला आवडलं, आमचे डी ओ पी, आमचे स्क्रिप्ट रायटर जे आमचे थोडे तरी स्क्रिप्ट सांगतात ते पण.
ते आता सर्व संपूर्ण गेला नाही.
ब्लॉगिंग चालू केला आता.